नोंदी केल्या, ते तेव्हाच कुणबी झाले, त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. कोकणातला तीन जिल्हे जे आहेत तिथला मराठा म्हणतोय आम्हाला ओबीसीचा दाखला नको आहे, आम्ही शहाण्णव कुळी मराठा आहोत. तो विषय मिटला. मुंबई नगर, मुंबई उपनगर हे तिथं मराठा समाज असल्याचा विषय नाही, कारण इकडून आपण मायग्रेट झालेली तिथं लोक आहोत. ठाणे आणि पालघर, पालघरमध्ये पूर्ण आदिवासी समाज आहे, ना तिथं धनगर जास्त आहे ना तिथं मराठा जास्त आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पण तीच परिस्थिती आहे. मग राहिला कुठला? खानदेश. खानदेशमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये ना मराठा समाजाची संख्या जास्त आहे, ना धनगर समाजाची संख्या जास्त आहे, ना ओबीसीची संख्या जास्त आहे. तिथं आदिवासी बहुल हा नंदुरबार जिल्हा आहे. मग तिथं राहिलं धुळे, तिथं राहिलं नाशिक आणि तिथं राहिलं जळगाव, अलीकडे आलं तर अहिल्यानगर. आणि मराठवाड्यातले हे जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, नंतर हिंगोली, नंतर धाराशिव आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये मराठा समाज आहे की ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे. आणि मग पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे राहतात सोलापूर, सांगली, सातारा, पुणे आणि कोल्हापूर. हे जिल्हे नीट समजून घ्या. या जिल्ह्यातल्या ज्या लोकांना ज्यांच्या नोंदी शोधून ज्यांना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हा दाखला दिलेला आहे त्यांचा एक वेगळा प्रवर्ग तयार करा. जसं आता मराठा समाजाच्या नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला राजकीय आरक्षणाची गरज नाही, आमच्या पोराबाळांच्यासाठी शिक्षण आणि नोकरीतलं आरक्षण आहे, आम्ही त्याला विरोध करत नाही. शिक्षण आणि नोकरीचा आरक्षणाचा प्रवर्ग वेगळा करा. जसं व्हीजे एन टी आहे, एन टी ब आहे, एन टी क आहे, एन टी ड आहे, तसं मराठा कुणबी, कुणबी मराठा यांच्यासाठीचा एक प्रवर्ग वेगळा करा. त्यांची संख्या मोजा. दाखले किती दिले? मी जबाबदारीने बोलतोय, मी कुणाची तरी खोड काढायच्या हिशोबाने बोलत नाही. पॉईंट पंचवीस टक्के आरक्षण अत्यंत जबाबदारीने बोलतोय. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या प्रवर्गासाठी द्या आणि त्यांना नोकरी आणि शिक्षणाचं आरक्षण द्या, राजकीय आरक्षण देऊ नका. हा गावातला वाद विषय संपून जातोय. संपतोय का? माझी जी भूमिका आहे ती तुम्हाला पटते का? म्हणजे आमचा आणि मराठा समाजाचं गावात भांडण नको आहे, आम्ही भांडण करू शकत नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्यासाठी लढणारे आम्ही मावळे आहोत. पंढरपूरच्या पांडुरंगाला जाणारा भगवा तो आमच्या वारकऱ्यांच्या खांद्यावरती आहे. आळंदीच्या ज्ञानेश्वराला जाताना तो भगवा आमच्या खांद्यावरती आहे. आणि मग त्या भगव्यासाठी आम्ही झटणारी, लढणारी, संपणारी लोक आहोत. आम्ही वाद करणार नाही. हा एक प्रवर्ग वेगळा करा. बिहारमध्ये तसं आरक्षण आहे, पिछडा वर्ग, अति पिछडा वर्ग. पिछडा वर्गाला नोकरीतलं आणि शिक्षणातलं आरक्षण आहे आणि अति पिछडा वर्गाला नोकरीतलं, शिक्षणातलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचं आरक्षण आहे. हा निर्णय सरकारनं घ्यावा. मराठा समाजाचा आणि ओबीसीचं भांडण मिटतंय आणि ओबीसीच्या मनामध्ये जी शंका निर्माण झाली आहे ती शंका मनातून निघून जाते. जाईल की नाही? हे तुमचं जर राजकीय आरक्षण वाचलं, सगळ्यांनी हात वर करून सांगा, हा मोठा विषय आहे.
मराठा आणि ओबीसीचा वाद मिटून जाईल. आमचा असा प्रवर्ग तयार करा, तो सरकार करू शकतं. एन टी व्हीजेएनटीचा प्रवर्ग राज्य सरकारने केलाय, तसा हा वेगळा प्रवर्ग राज्य सरकारनं तयार करावा, अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारला करतोय.